सरकारने सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी पुढे आणला आणि आता निश्चित आमच्या सर्व शेतकऱ्याला खात्री झाली का आम्हाला दिवसा त्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या आधारे आम्हाला शेतीमध्ये पंप चालू करता येईल पाणी भरता येईल प्रामुख्याने ही सुद्धा त्या ठिकाणी प्रामुख्याने मी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांसाठी तीनची मोटर असू द्या पाचची मोटर असू द्या साडेसातची मोटर असू द्या या तिन्ही अश्वशक्तीच्या मोटीसाठी आपण बळीराजा त्या या माध्यमातून मोफत वीज देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं मी आपलं खऱ्या अर्थाने अभिनंदन करीन अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांसाठी नावाची योजना नानाजी देशमुख कृषी संजय योजना टप्पा क्रमांक दोन सुरू करण्याचं महायुती सरकारने त्या ठिकाणी धोरण जाहीर केलं मी या माध्यमातून सरकारला विनंती करील लवकरात लवकर हे पोखरा योजना त्या ठिकाणी सुरू करावी आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपल्या शेतीच्या बाबतीमध्ये चांगला हातभार लावण्याचं चा त्या ठिकाणी काम करावं परंतु या पोखरा योजनेमध्ये अध्यक्ष हो महोदय मी आपल्या माध्यमातून मुद्दाम दोन गोष्टीवरती लक्ष वेधणार आहे कांदा चाळ असेल शेततळे असेल याचा समावेश या टप्पा क्रमांक दोन मध्ये घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे आणून त्याचा विचार प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण करावा अशी आपल्या वतीने त्या ठिकाणी शासनाला विनंती करतोय अध्यक्ष महोदय तीनची मोटर मोफत झाली पाचशे मोटार मोफत झाली साडे सातची मोटार सुद्धा मोफत त्या ठिकाणी झाली परंतु अध्यक्ष मोदय माध्यमातून खूप शेतकरी त्या ठिकाणी विहिरी खोदून ठेवलेलं आहे परंतु आज कोटेशन काढणं बंद झालेलं आहे आणि अध्यक्ष मोदय आपल्या वतीने आपल्या मार्फत विनंती करील आमच्या शेतकऱ्यांचं कोटेशन त्या ठिकाणी सुरू करावं या आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे अध्यक्ष मोदय शासनाने अत्यंत चांगला एक निर्णय घेतला नदी जोड प्रकल्प त्या ठिकाणी सुरू करण्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला मी मुद्दाम या ठिकाणी अध्यक्ष महोदय माझा वैजापूर विधानसभा मतदारसंघ हा गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी होतो आणि गोदावरी खोरे जर म्हंटल तर तुटीचं खोरा म्हणून त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे आणि या तुटीच्या खोऱ्यामध्ये माझ्या वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी मुकणे भाव भावले आणि वाकी हे चार धरण नाशिक मध्ये त्या ठिकाणी बांधले आणि या चार धरणावरती जवळजवळ साडे जा। जा। चार टीएमसी पाणी अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी आरक्षण केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती आपल्या मार्फत की चार टीएमसी पाणी मराठवाड्याचं हक्काचं पाणी आणि जर नदी जोड प्रकल्प जर त्या ठिकाणी जर झाला आणि या नदी जोड प्रकल्पांच्या अंतर्गत मुकणे धरणाला जर पाणी जर नदी जोड प्रकल्पाचं जर आलं आमच्या हक्काचं साडेचार टी एम सी पाणी माझ्या वैजापूर गंगापूर तालुक्याला त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आपल्या वतीने विनंती करणारे का नदी जोड प्रकल्पाला त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करावी आणि शेवटचा मुद्दा हो अध्यक्ष मोदय का वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एमआरएस खूप मोठं गाजलं एमआरएस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलं आज जर पंचायत समितीच्या अंतर्गत जर गेलो तर पंचवीस हजार कामं त्या ठिकाणी मंजूर झालेले परंतु काल अचानक त्या ठिकाणी एक नियम त्या ठिकाणी आला केंद्र सरकारच्या वतीने कामाला कामा ज्या ज्या ठिकाणी वर्क ऑर्डर झाल्या आणि मस्टर निघाले नाही ते काम त्या ठिकाणी बंद करावे आणि म्हणून आपल्या मार्फत मी शासनाला विनंती करणार आहे माननीय उपमुख्यमंत्री मोदय साहेब या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब आहे का एमआर काम लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावं एवढी या ठिकाणी मी विनंती करणार आहे आणि अध्यक्ष मोदय शेवटचा विषय असा आहे आज कांद्याच्या शेतकऱ्यांची खूप मोठी हाल चालू आहे लोकसभेपूर्वी कांद्यावरती चाळीस टक्के अध्यक्ष महोदय एकच मिनिटं घेतो कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं लोकसभेनंतर चाळीस टक्क्याच्या वी ऐवजी वीस टक्के करण्यात आलं परंतु अध्यक्ष महोदय मी विनंती करील का बाकीच्या देशामध्ये निर्यात शुल्क कांद्याचं शून्य त्या ठिकाणी झालं आणि म्हणून जर आपण आपल्या केंद्र सरकारला जर विनंती केली आणि या कांद्याचं निर्यात शुल्क वीस टक्क्याच्या ऐवजी शून्य टक्के जर केलं तर कांद्याचा भाव इतका मोठा पडला का पाच हजार सहा हजार कांदा पाचशे रुपयावर पाचशे ते दीड हजार रुपयाने विकला जाऊ शक लागला आणि म्हणून हे निर्यात शुल्क शून्य करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरज आहे एवढंच या ठिकाणी अध्यक्ष मोदय सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जिहारी